राहिलेत. बाहेरचं वातावरण फार वाईट आहे. नाही त्या गोष्टींना नको तो मुलामा देऊन अविचारानं धर्माची आणि धर्म प्रवृत्त झालेल्या लोकांची निंदा करण्यामध्ये लोकांना पुरुषार्थ वाटतो आहे. अशा परिस्थितीमध्ये हिंदुत्वाचा अभिनिवेश आणि हिंदूच्या पोटी जन्माला आलो या विचारातून माणसाचं रक्त खवळलं नाही तर आपण माणूस म्हणून घ्यायच्या योग्यतेचे राहणार नाही, याची जाणीव आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये जरी आता निर्माण झालेली असली तरी सुद्धा प्रार्थना विनंती एवढीच आहे, रक्त खवळू दे, फक्त कृती शास्त्रीय असू दे. आपली माथी भडकावीत, आपल्याकडून निंद्यकर्म घडावं याकरता प्रवृत्त असणारे अनेक गट स्वतःच्या डोक्यावर राजकीय पक्षाचं लेबल लावून तुमचं माझं अस्तित्व सर्व प्रकाराने नष्ट करण्याकरता आजूबाजूला टपलेले आहेत आणि आपल्या संप्रदायाच्या सांप्रदायिक व्यक्तीच्या हातामध्ये आता दुसरा कोणताही मार्ग उरलेला नाही. आत्ता लगेच शास्त्रीय म्हणून एकच मार्ग आपल्या हातात आहे, मतदान करणे. एवढा एकच मार्ग आहे. आत्ता आदरणीय हरिभक्तीपरायण रामकृष्ण महाराज वीर यांनी या विवेकाची एक गोष्ट, काही विवेकाबद्दल ते बोलले. मला अधिक बोलायचं नाही, खरं म्हणजे मला बोलायचंच नव्हतं, पण तरी आल्याबरोबर का माझं नाव घेतलं मला माहिती नाही, पण अशी एक संस्कृतात असे संस्कृतामध्ये असं एक सुभाषित सांगितलं जातं की अश्वम नैव गजम नैव व्याघ्रम नैवच नैवच अजापुत्रो बलिम दद्यात देवो दुर्बल घातकः. आणि देवो म्हणजे गोविंद देवो दुर्बल घातकः असं असू नये असं मला वाटलं, पण तरी सुद्धा मला बोलायला भाग पाडलंय. पण बोलणं आज प्रत्येक कीर्तनकाराचं कर्तव्य आहे, या संबंधात बोलणं कीर्तनकाराचं कर्तव्य आहे. आपण ज्ञानेश्वरी गाथा संत वाङ्मय याच्यावर बोलत जरी असलो तरी या वाङ्मयाबद्दल आपल्याला मोकळ्या मनानं अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि निकोप मन निर्माण करायची असतील तर आपल्या भोवतालची परिस्थिती धार्मिक असावी लागते आणि त्याकरता म्हणून आपण सर्वांनी कटिबद्ध झालं पाहिजे. रामकृष्ण महाराज विवेकाची गोष्ट सांगत होते, मला अधिक बोलायचं नाही. ज्ञानोबारायांची एकच ओवी मला आपल्यासमोर आत्ता ठेवण्याचा मोह आहे. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. आता आपल्याला वीस तारखेला अविवेकाची काजळी फेडायची आहे. अविवेकाची काजळी वीस तारखेपर्यंत फेडत राहायचंय. वीस तारखेला योग्य ते बटन दाबून विवेकाचा दीप लावायचा आहे आणि तेवीस तारखेला योग्याची निरंतर दिवाळी आपल्याला अनुभवायची आहे. या कारणाकरता म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येणं महत्त्वाचं आहे. हे एकत्रित आत्ताही आपण आलेलो आहोत, आत्ताही आलेलो आहोत. कीर्तनकारांचं संमेलन, धर्माचार्यांचं संमेलन असं वारंवार म्हटलं जातं, पण मला असं वाटतं की प्रत्येक कीर्तनकार स्वतःच्या ठिकाणी एक संमेलन पण बाळ बाळगून आहे. तो कीर्तनकार व्यक्ती म्हणजेच एक संमेलन असतं. ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानामध्ये ज्या भूमिका मांडल्या आणि या जगतातल्या प्रत्येक जीवाच्या कृतकृत्यतेकरता जी जी जबाबदारी या समाजातल्या प्रत्येक घटकावर लादून दिली, प्रत्येकावर आपलं उत्तरदायित्व काय असावं याचा विचार करण्याची ज्ञानेश्वर महाराजांनी गरज बोलून दाखवली. त्याच्यामध्ये तुमच्या आमच्यावर जर आपण हरिभक्ती परायण हे ही ब्रीद ही बिरुदावली लावून घ्यायला लाजत नसू, हरिभक्ती परायण म्हणून घ्यायला आपल्या अंतःकरणामध्ये कोणता विकल्प येत नसेल, तर आपल्या सर्वांवर ज्ञानेश्वर महाराजांनी ही जबाबदारी टाकली आहे. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू भूता. हे अनवरत वीस तारखेपर्यंत या भूमंडळावर अनेक लोकांना भेटत राहून आपण मांगल्याचा म्हणजे सुयोग्य पद्धतीनं बटन दाबण्याच्या विचाराचा मंगल वर्षाव करत राहणं ही आज कीर्तनकाराची या निमित्तानं जबाबदारी आहे. आपण सर्वांनी ते केलं पाहिजे. परंतु गोष्ट गोष्टी फार विचित्र आहेत, फार विचित्र गोष्टी आहेत. आपल्या अवतीभोवतीचं जे वातावरण आहे ते मघाशी म्हटल्याप्रमाणे चांगलं नाही आणि आपल्यालाही हे माहिती आहे. आपली अडचण कशात आहे? आपल्याला काही कळत नाही ही आपली अडचण नाहीच आहे, ती कधीच नव्हती. लोकसभेला काय झालं हे आपल्याला कळलं नाही असं मुळीच नाही आहे, हे आपल्याला कळलेलं आहे. पण जे कळलेलं आहे त्याच्यातून सुयोग्य विचाराची निवड करून पुढे काय करायचं आहे याच्याकरता जो विवेक, याच्याकरता जी विचार संपन्नता लागत असते त्या विचारातून कृतिशील होणं ही थोडी अडचण आहे. दुर्दैवाने झालं काय, आपण दुर्दैवाने म्हणण्यापेक्षा थोडंसं स्पष्ट बोलतो मी, मला आपण परवानगी द्याल.
हा विचार कुठल्या पक्षाशी संबंधित नाही आहे. हा विचार कुठल्या एका विशिष्ट विचारधारेशी संबंधित नाही आहे. आज जो विचार करण्याकरता आपण इथे आहोत, ज्या विचाराला डो डो.